अजून बारीक,
हो विकी वागे.
हा
हा होय आई ना पायात नाही पेंगाळलं ही पाक.
नाही याला पेरले चालता काय
होय.
हा नाही नाही नाही
काय करतोय माहित आहे का हो का?
लकवा मारला याला.
या इकडं या इकडं.
त्याची केशी बेण झाली, नागली लुगून याला.
होय. नाही नाही माहित आहे खरंच.
हा विकी
बारीक,
काय झाली नाही का दोघांचं बी?
काय झालं?
अजून बारीक
चपल्याची मी
बारीक मोठ बारीक मोठ बारीक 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 बारीक.
ए निकल्या भरून काढ रे,
नाही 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 तू काढ बाबा. भरून काढ.
निकल्या भरून काढ, भरून काढ.
हा.
भरून काढा.
तुलाच कंत्राट दिलं बघ ती.
नाही नाही हा.
वागे
हो, तुमची बाई
हागली.
भरून काढा म्हणा.
काढा त्यांना आता.
हागली का हरली?
हा
होय वाघ्या,
हारले हारले.
कसा बाई बोलायला.
हारली का वा हागली?
पाजली.
हा हा
जशी माई बा माझी बाई नाचल तू तसं नाचला पाहिजे बघ.
हा
हा काय
बर बर
होते बारीक होते म्हणलं बारीक.
इकडे इकडून बस रे, इकडून बस, इकडून बस की,
बघू मुंडा का सुटलाय.
काय म्हणते बघू पॅड मास्तर, जरा थांबा जरा.
इकडून बस.
पॅड मास्तर काय म्हणते बघू.
त्या वाघ्यासारखं तुमची बाई नाचत नाही.
हा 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 चला.
लागली लागली
हा, लागली शरद. हा, लागली लागली शरद. चला
भाऊ आपले किती जवळ.
बाई हागली ना, बाई लागली.
किती किती शरद लागली होय?
तुमची तर माझ्या बाई नाचकमत हरली
हा
हा
तर जन्माची बायको व्हायची.
हा
आणि जर हरली
हा हरली तर काय करायचं?
हारले तर हा
काय करायचं?
साड्या
तुमच्या आत काय आहे बाईचे?
काय आट आहे म्हणलं?
आमच्या बाईच्या आता तुम्ही जर हरलो तर बाईच्या साड्या धुवायच्या.
काढा
काढा लवकर मग.
अरे घरातल्या घरातल्या
आ
घरातल्या धुवायच्या, ही साडी नाही धुवायची.
हाय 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 बाय बाई हाय जरा.
फुकट आणलेत का? फुकट आणलेत का?
का?
तुझ्यावानी काय पॅन्ट जमल लागायला का पाहिजे आम्ही?
एक दोन तीन चार साडेचार पाच.
अरे इकडे आहे की दोन आणल्या साड्या बॅगीत आहे,
तुझ्यावानी
कुठं आहे ती?
फुकट आणलेत का?
काय एक पॅन्ट आहे.
बॅगीत,
होय.
फुकट आणलेत का?
हो, पण तुम्ही आता हरा की हरा आधी तुम्ही, मग साड्या धुवा.
आमची किशोर वागे काय करतील?
काय करतील?
काय करतील?
बायाचे घरले माहिती आहे ते. साड्या गोळा साड्या गोळा करून आणतील.
साड्या धुवायला हा दोनगावच्या पुलावर जातील.
आणि तुम्ही धुवायची.
जातील.
आमच्या आकाश आकाश वागे काय करतील?
काय करतील?
हा
नदीर नदीर जाऊन धुतील.
पाणी घेऊन येतील.
नाही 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 तेवढ
आणि
किशोर पुजारी धुतील.
आमचं नाव काय?
अहो विकी वागे तेवढ्यालाच मला बोलायला वाटतं ह्याने.
हा हा पिटून काढलंय तुम्हाला.
काय
बाळू
आमचे बाळूवागे काय करतील?
काय करतील?
काय करतील?
दातानं पिळतील.
ए, आणि तू येऊन पिचील.
काय
बरोबर आहे का वाघ्या?
काय हे अडीच काय करतील?
काय करतील?
काय करतील?
ही
काय करतील?
काय करतील?
ही ही हा कुठं?
हा हा वाळू घालतील
कोणाला?
नदीवर जाऊन.
काय वाळू घालतील?
साड्या साड्या ह्याने काय करतील?
क्लिअर बोला की. वाळू घालता काय?
हा
दीड
काय करतील हे?
काय करतील?
काय करतील?
काय करतील?
काय करतील?
हा
हा
काय करतील माहित आहे का?
हा
हा काय करतो?
गोळा करून घरी नेतात म्हण.
गोळा करून सगळ्यांनी देतात म्हण.
लय लाजाला लय माहित आहे का ती आल्यापासून?
इस्त्री मारतील.
उद्या म्हणलं बारीक.
होऊ दे बारीक, होऊ दे.
हो,
हो
तुमच्या तुमच्या बाईलाच गॅस भरलंय काय?
काय हो, काय झालं? वाज येतोय काय?
गॅस भरलंय का?
वाज येतोय काय?
नाही नाही, लय बाईची लय कंबर हालायला लागली.
मग
हा
तुमचं काय बँड झालंय काय?
नाही नाही, तसं म्हणलं हो, विचारलं.
गेटर आलं गेटर.
चला मग.
हो वाघोबा,
हो.
तुमची बाई कुशाल अशी करते.
ते असं घेर सटकते, धरून वरती अशी
हा हा
अहो ते घेर दांडा तुटलाय त्यांचा.
घेर सटकल्या धरून वरती.
दांडा तुटलाय का घेर?
नाही नाही, हाय दांडा जाग्याला पण जरा सटकते घेर.
काढायला नाही गेला
हा, तर ते घेर सटकते.
कमरीतला तुटलाय फक्त घेर दांडा.
हा, मग काय धरून वरती दिली.
वाघोबा, तुमचा घेर दाखवा आता बाईला. हा?
हा चला.
हो हो
माहित आहे माहित आहे माहित आहे
काय माहित आहे निखिल वागे?
माहित आहे.
काय माहित आहे?
तुमच्या बाईचं फॉल्ट मला माहित आहे, मला माहित आहे.
काय माहित आहे ते सांगा. काय माहित आहे?
एक्सरा काढला काय?
हा काय
एक्सरा काढला काय?
काय
ऐ, गप्पा.
एक्सरा काढला काय तू? तुला कसं काय फॉल्ट माहित आहे?
मला माहित आहे फॉल्ट काय बाईचं,
काय माहित आहे?
काय बोलताय?
मला माहित आहे.
काय माहित आहे निखिल वागे? खरं खरं सांगा.
हो का बाई काय म्हणते, काय म्हणते?
काय म्हणते? काय म्हणते?
वास येतोय म्हणते.
मला माहित आहे बाईचं काय फॉल्ट आहे.
काय
काय माहित आहे?
हा बाई कमरत नाही गेले,
तुम्ही कधी बघितलं हो?
हा, बिल्डिंग मारा,
वेल्डिंग मारा म्हणा.
ए, इथं आहे पुढं.
आहे का?
बिल्डिंग मार देऊ काय?
हा, उद्या
याला.
ओ
काय झालं निखिल वागे?
चप्पल आहे का?
का तुझ्या बाईला फेफरा आले काय?
काय झालं?
हा
चप्पल कशाला लागतोय?
तुमची बाई खुशाल असं सांग.
तोंडात जायला त्याला भूत लागलंय.
त्याच्यात तोंडात द्या
कशाला?
चप्पल द्यायला तोंडात.
फेफरा आली.
होय, आणा ते कोल्हापुरी चप्पल.
ह्याच्यापेक्षा पण बारीक.
होऊ दे म्हणलं बारीक.
आता लई झालं बारीक तुमचं. द्या जरा.
हा तुम्हाला बघा
आ
काय इकडं.
नाव तुझ घेऊन पड.